पासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या शहरामध्ये कष्ट घेतले. या ठिकाणी या शहरामध्ये काही लोकांनी या शहरामध्ये अतिशय चांगले उमेदवार आपल्याला या निवडणुकीमध्ये भेटलेले आहेत. या निवडणुकीमध्ये या ठिकाणी मी उमेदवाराचा परिचय करून देतो भाऊ. आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अतिशय सुसंस्कृत, अतिशय उच्च शिक्षित, अतिशय कष्टाळू परिवारातून पुढे आलेल्या पूजाताई कोथमिरे या आपल्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या अकलूजच्या आज उमेदवार आहेत आणि उद्याच्या नगराध्यक्ष आहेत. मी सगळ्यांना विनंती करतो टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. एकीकडे आपल्या उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या MCom आहेत, त्यांचे मिस्टर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मॅनेजर क्लास 1 पोस्ट आहे त्यांची. शैलेशजी कोथमिरे साहेबांसारखा एक कर्तृत्ववान अधिकारी, एक कर्तृत्ववान या घराण्यातील अधिकारी म्हणून कोथमिरे साहेबांनी कष्टाने या परिवाराला पुढे घेऊन गेले. त्यांच्या सगळ्या परिवाराचं मी अभिनंदन करतो की अकलूजचा पहिला नगराध्यक्ष म्हणून तुमच्या घराला मान भेटतोय, त्यामुळे मी कोथमिरे परिवाराचं अभिनंदन करतो. मी समोरच्या उमेदवाराचं शिक्षण सांगणार नाही, परंतु भाऊ आम्ही दहशतमुक्त अकलूज म्हणून या कॅम्पेनला सुरुवात केली. आम्ही उमेदवार सुशिक्षित परिवारातला दिला, आम्ही उमेदवार कर्तृत्ववान परिवारातला दिला, आम्ही उमेदवार सावित्रीबाई फुले विद्यापीठामधून MCom झालेला उमेदवार पूजाताई कोथमिरे यांना या शहराची उमेदवारी भारतीय जनता पार्टी महायुतीची दिली. आणि समोरचा नगराध्यक्षाचा उमेदवार किती शिकलाय काल त्यांनी सांगायला पाहिजे होतं. आम्ही कर्तृत्ववान कोथमिरे साहेबांच्या घरातला उमेदवार दिलाय आणि 15 दिवसापूर्वी ज्यांच्यावरती खंडणीची केस पडली त्या लाला आडागळेच्या घरामध्ये यांनी उमेदवारी दिलेली आहे. एकीकडे खंडणीखोर, एकीकडे मोक्यामधल्या आरोपीला सोडवायला खंडणी मागणारा लाला आडागळे आणि कर्तृत्वान शैलेश कोथमिरे यांच्यामध्ये अकलूजकरांनी तुलना करायची आहे. कर्तृत्वामध्ये त्या ठिकाणी तुलना करायची आहे. तुम्ही खंडणी खोराला या अकलूजचा नगराध्यक्ष करणार, या ठिकाणी कर्तृत्वान असणाऱ्या शैलेश कोथमिरे साहेबांच्या घरात नगराध्यक्ष करणार, ही माझी विनंती आहे मित्रांनो. त्यामुळं उद्याचा नगराध्यक्ष असणाऱ्या पूजाताई यांचं मी अभिनंदन करतो. पेशाने डॉक्टर असणाऱ्या प्रभाग क्रमांक 1 चा उमेदवार या ठिकाणी डॉक्टर अक्षय वायकर, डॉक्टर कष्टाने पुढे आले. आई वडिलांनी त्या ठिकाणी कष्ट करून गुराचा बाजार करून मेहनतीने चोऱ्या मारा करता अक्षयला डॉक्टर केला. डॉक्टर अक्षय वायकर हे 1 नंबर वार्डातले आपले उमेदवार आहेत. या ठिकाणी ज्यांनी या चौकातून ज्यांचा पराभव केला त्या माने पाटील फॅमिलीतल्या ज्योतिताई माने पाटील ह्या आपल्या 1 नंबरच्या प्रभागामधून त्या ठिकाणी उमेदवार आहेत.
तसेच मी आता सांगितल्याप्रमाणे या अकलूज शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा गड ज्यांनी पुढे होऊन जीवाची पर्वा न करता, खोट्या केसेसची पर्वा न करता प्रसंगी त्या ठिकाणी दोन हात करायला तयार असणारा एक लढाऊ कार्यकर्ता असणाऱ्या महादेव कावळे यांची कन्या कुमारी स्नेहा कावळे ह्या आपल्या या ठिकाणी 2 नंबरच्या उमेदवार आहेत. या ठिकाणी यांच्या कारखान्यातील नोकरीला लाथ मारून स्वाभिमानाने मी लढणार, मी लढवय्या कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीचा निष्ठेने काम करेल हा विचार घेऊन नोकरीला लात मारून त्या ठिकाणी या 2 नंबर प्रभागाच्या ब गटातून सचिन जगन्नाथ शिंदे, ज्यांना सचिनजी म्हणून आपण ओळखतो, हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी ज्यांनी वडिलांपासून संघर्ष केलाय, यांच्या धमक्यांना कधी भीक घातली नाही. माझे वडील ज्या मार्गावर चालले त्या मार्गावर मला चालायचंय हा विचार घेऊन या ठिकाणी तुटका फटका कार्यकर्ता आहे, पण कडवट आहे, लढाऊ आहे, जीव गेला तरी चालेल परंतु मी भाजपचंच काम करेल हा विचार घेऊन काम करणारा प्रभाग क्रमांक 3 चे तुषार लोंढे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी महिलांची जागा आहे, कार्यकर्ता कर्तृत्ववान आहे, परंतु महिलांची जागा असल्यामुळे त्या प्रभागामध्ये कुणाला उमेदवारी द्यायची आहे? भाऊ इतके घाबरतात आपल्या कार्यकर्त्याला. किसन शिंदे नावाचा आपला कार्यकर्ता आहे, त्यांनी घरच्याला उभा करू नये म्हणून त्यांच्या पत्नीचं मतदार यादीतून नाव काढून टाकलं. परंतु या ठिकाणी किसन शिंदेच्या आईने पदर खोवला, ठीक आहे माझ्या सुनेचं तुम्ही नाव उडवलं, परंतु मी यांच्या विरोधात लढेल. या 3 नंबर मधून शोभा नागनाथ शिंदे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून रामायण चौकामध्ये चांगलं काम करणारा कार्यकर्ता. या ठिकाणी गोरगरिबाचे कुणाचे रेशन कार्ड नाहीये, कुणाला त्या ठिकाणी दवाखान्याला अडचण आली रात्री 2-2 वाजता मला फोन करणारा विक्रांत देशमाने या ठिकाणी 4 नंबरचा एक निष्ठावान कार्यकर्ता आज या ठिकाणी उमेदवार आहे. या ठिकाणी महिलांची जागा आहे. आम्हाला तो वाटत होतो डॉक्टर तुम्हीच लढावं, परंतु एक चांगला कार्यकर्ता म्हणून वहिनी चांगलं भाषण, कधी कधी आपण म्हटलं तर काही जणांना लढाई सोपी वाटत असते, परंतु प्रभाग क्रमांक 5 मध्ये आपण जर बघितलं तर राजा आणि प्रजा अशी लढाई आहे, राजा आणि प्रजा लढाई आहे. मी दाव्याने सांगतो, त्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये अपक्ष उमेदवार असताना अमोल बाळकृष्ण माने यांनी सीतेसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात 1100 मतं घेतले होते. 1100. एक काम करणारा कार्यकर्ता, गोरगरिबाची मुलं शिकली पाहिजेत, गोरगरिबाला न्याय भेटला पाहिजे, सामान्यांसाठी त्या ठिकाणी डबे, मेसचे डबे पोहोच करतो. एखादा जर गरीब रुग्ण असेल आणि डब्याला पैसे नसतील तर मोफत डबे देतो. या माने परिवारातून या ठिकाणी ही लढाई प्रजा आणि राजा अशी आहे. मी दाव्याने सांगतो, येत्या 3 तारखेला आपण बघाल 5 नंबर वार्डामध्ये विजयाचा गुलाल अमोल मानेवरच पडेल. या ठिकाणी माय लेकरं दोघं मिळून या ठिकाणी अमोल माने आणि नंदाताई माने या दोन्ही उमेदवार आहेत. मी विश्वासाने सांगतो, येत्या 3 तारखेला चमत्कार होणार. मागच्या निवडणुकीमध्ये पप्पा पडले होते आणि या निवडणुकीमध्ये 100% बेटा पडेल, याच्यात काही शंका नाही आहे. खरं तर आम्हाला हा गिरिराजला मान द्यायचा होता, परंतु त्याच्या नशिबात नव्हतं. परंतु ठीक आहे, त्यामुळे अमोल या निवडणुकीमध्ये गेल्या वेळेस गिरिराज माने पाटलाचा जसा गुलाल उधळला होता, तुमचा गुलाल खेळायला स्वतः पालकमंत्री या ठिकाणी असतील हा मी विश्वास सांगतो. यानंतर आपला 6 क्रमांकचे उमेदवार या भागामध्ये, या शहरामध्ये वडार समाज मोठ्या प्रमाणात आहे, परंतु हा कष्टकरी असणारा समाज, या कष्टकरी समाजासाठी, वडार समाजासाठी कधी यांनी कोणतं महामंडळ काढलं नाही, कधी त्या ठिकाणी 1 रुपयाचा निधी भेटला नाही. दगड फोडून दगडाला आकार देणारा हा समाज, या समाजाला उमेदवारी दिली पाहिजे ही मागणी इथल्या असणाऱ्या समाजातील कार्यकर्त्यांनी केली. एक लढाऊ कार्यकर्ता गिरिराज माने पाटलाला या भागामध्ये त्या ठिकाणी साथ देणारा कार्यकर्ता म्हणून आपण जर बघितलं तर सागर धोत्रे यांच्या सौभाग्यवती अक्षता सागर धोत्रे या 6 क्रमांकचे उमेदवार आहेत. त्यानंतर सागर असेल की हा, त्यानंतर ज्यांनी या 6 नंबर वार्डमध्ये या ठिकाणी मागच्या वेळेस एक झेंडा लावला विजयाचा, असे गिरिराज माने पाटील या ठिकाणी 6 नंबरचे उमेदवार आहेत. यानंतर या ठिकाणी 7 नंबर वार्डामध्ये अंबादास म्हणून आपला एक चांगला कार्यकर्ता आहे, कडवट कार्यकर्ता आहे. भाऊ माझ्याकडे पैसे नाही आहेत, परंतु माझ्याकडे माणसं आहेत, हे ठासून छातीवर हात ठेवून सांगणारा कार्यकर्ता म्हणजे अंबादास पाटोळे. या ठिकाणी महिलाची जागा होती म्हणून अंकिताताई पाटोळे, अंकिता अंबादास पाटोळे या ठिकाणी महिलामधून प्रभाग क्रमांक 7 चे उमेदवार आहेत. यानंतर भारतीय जनता पार्टीचा या विजय चौकामध्ये परिसरामध्ये कुणी झेंडा रोवायला तयार होत नव्हतं, परंतु त्या ठिकाणी एक कर्तृत्ववान, एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून श्रीकांत दोरकर, श्रीकांत शिवाजी दोरकर हा भारतीय जनता पार्टीचा 7 नंबर मधून बचा उमेदवार आहे. मी श्रीकांतला शुभेच्छा देतोय. कडवट कार्यकर्ता आहे, निष्ठावान कार्यकर्ता आहे. अशा कार्यकर्त्याची खाण या अकलूजमध्ये असली तर अकलूज 100% भारतीय जनता पार्टीचं होईल. आदर्श घ्यावा असा कार्यकर्ता आहे, समाजाबद्दल संवेदना असणारा कार्यकर्ता आहे. मी त्याचं अभिनंदन करतो. यानंतर खरं तर या ठिकाणी संतोष वाघमोडे एक छोटासा कार्यकर्ता, संतोषराव उभारा एक रिक्षा चालवणारा कार्यकर्ता, पण कायम 24 तास 12 महिने खिशाला कमळ लावलेला कार्यकर्ता, हातावर फोटो आहे पण घाबरणार नाही, मी लढणार हा विचार घेऊन लढणारा कार्यकर्ता संतोष वाघमोडे यांच्या पत्नी दीपालीताई वाघमोडे या ठिकाणी प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार आहेत. मी त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या वार्डामध्ये पाणी येत नाही, आम्हाला त्या ठिकाणी इथल्या लोकांना जनावरासारखी वागणूक दिली जाते. आम्ही त्या ठिकाणी आम्हाला पाणी भेटलं पाहिजे, आम्हाला स्वच्छतागृह भेटलं पाहिजे. त्या ठिकाणी कपडे काढून टाकीवर जाऊन आंदोलन करणारा लढाऊ कार्यकर्ता महेश शिंदे एक त्या ठिकाणचा उमेदवार आहे. मी दाव्याने सांगतो की महेश शिंदेला आपण त्या ठिकाणी नगरपालिकेत पाठवा, या अकलूज मधला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं भविष्य असेल. आणि विश्वासाने सांगतो, एक लढाऊ कर्तृत्ववान स्वाभिमानी कार्यकर्ता आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे, गोंधळी आहे, भटक्या विमुक्त समाजातून येतो, परंतु मी सगळ्याला सोबत घेऊन जाऊ शकतो हा विचार महेश शिंदेकडे आहे. मी त्याचं अभिनंदन करतो. यानंतर एक दलित समाजातला कार्यकर्ता गेले अनेक वर्ष महादेव कावळेंच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करतोय. भाऊ आमच्या चौकात, आंबेडकर चौकातल्या या ठिकाणी गरीबाचं ऑपरेशन करायचं आहे. भाऊ माझ्या त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कुठेतरी फी कमी पडते, काही अडचण येते, हे पुढे होऊन काम करणारा एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता, एक लढाऊ कार्यकर्ता तुषार लोंढे या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9 चा उमेदवार आहे. राहुल लोंढे या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9 चा उमेदवार आहे. एक उदय कांबळे, लोकांच्या छोट्या छोट्या समस्येवर मोठं काम करणारा कार्यकर्ता, पेशाने वकील आहे. उदय कुठे आहे? पेशाने वकील आहे, वकिलीचं शिक्षण घेतलंय, समाज घरची परिस्थिती सामान्य आहे, त्या ठिकाणी महिलेची जागा आहे, परंतु अतिशय आत्मविश्वासाने हे मी वार्ड जिंकतो. भाऊ माझं काम आहे, मी लोकांना त्या ठिकाणी टॉयलेटची व्यवस्था चांगली नसली तर स्वच्छता करासाठी लढतो, मी गोरगरिबांसाठी लढतो, मला उमेदवारी द्या, मी या ठिकाणी जिंकून येतो, हा विश्वासाने सांगणारा कार्यकर्ता म्हणजे उदय कांबळे आहे. मी त्या ठिकाणी त्यांच्या पत्नी जया उदय कांबळे यांचं अभिनंदन करतो. एक चळवळीतला कार्यकर्ता या ठिकाणी आपण दिलेला आहे, त्याला आपण शुभेच्छा द्याव्यात. यानंतर क्रमांक 10 उमेदवार सौ कोमल शशिकांत भोसले. आपण जर बघितलं तर आपण या निवडणुकीमध्ये shivsena भाजपची युती आहे आणि या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांचा आशीर्वाद आपल्या असणाऱ्या पॅनलला आहे. त्यामुळं या प्रभाग क्रमांक 10 मधून एक सामान्य चांगलं शिक्षण झालेल्या सुसंस्कृत परिवारातील असणाऱ्या या ठिकाणी कोमल शशिकांत भोसले या आपल्या उमेदवार आहेत. यानंतर किरण गायकवाड, किरण जयकुमार गायकवाड, त्याला सगळे बाबा म्हणून ओळखतात, परंतु हा बाबा माझ्या असणाऱ्या आंबेडकरी जनतेला, माझ्या मागासवर्गीय भावा बहिणींना हॉस्टेल झालं पाहिजे. आमचं बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने या शहरामध्ये हॉस्टेल या ठिकाणी इथल्या व्यवस्थेने होऊ दिलं नाही, म्हणून झगडणारा कार्यकर्ता, मागासवर्गीय विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं हॉस्टेल काढलं पाहिजे, याच्यासाठी आंदोलन करणार या ठिकाणी किरण जयकुमार गायकवाड याला या ठिकाणी शिवसेनेनं भारतीय जनता पार्टी महायुतीचे ते 10 नंबर मधील उमेदवार आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि 100% सांगतो या दोन्ही प्रभागामध्ये आपला दोन्ही उमेदवाराचा विजय नक्की होईल. यानंतर आपल्या सोबत रासू गवई साहेबांची पीपल्स रिपब्लिकन पार्टी सुद्धा आहे. या ठिकाणी कबाडे गटांची पीपल्स रिपब्लिकन पार्टी सुद्धा आपल्या सोबत आहे, कबाडे गटांची. आणि एक चळवळीतला कार्यकर्ता, आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता श्री सोमनाथजी भोसले या ठिकाणी शिवसेनेच्या चिन्हावरती आपल्यासोबत या ठिकाणी 11 नंबर प्रभाग वार्डामधून लढतायत. तसेच त्यांच्या सौभाग्यवती श्रेयाताई भोसले या दोघं मिळून 100% या वार्डामधून विजयी होतील आणि 100% या ठिकाणी बाबासाहेबांचा एक लढाऊ कार्यकर्ता, आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता नगरपालिकेमध्ये जाईल. दोघं पती पत्नी 100% विजयी होतील हा मला विश्वास आहे. आपल्यावर जर अन्याय झाला तर आक्रोश केला पाहिजे. आपण जर लढलं नाही तर आपण संपवून जातो. अशीच एक माळ.